आणि यानंतरची बातमी नवी मुंबईतून आहे बोगस आयएस पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांनी केलेल्या अपहरण प्रकरणामध्ये नवी पो, नवी मुंबई पोलिसांना एक यश मिळालेलं आहे दिलीप खेडकर यांच्या ड्रायव्हरला अटक करण्यात आली आहे रबाळे पोलिसांनी धुळे इथून आरोपी ड्रायव्हरला अटक केलेली आहे प्रफुल्ल साळुंके असं त्याचं नाव आहे गेल्या सहा दिवसापासून दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल चाळुंके फरार होते दिलीप खेडकर यांना शोधण्यासाठी नवी मुंबई पोलिसांच्या तीन टीम रवाना झाल्या करार आरोपी दिलीप खेडकर आता नवी मुंबई पोलिसांना मोठं यश आलेलं आहे आपल्याबरोबर या ठिकाणी साहायिक पोलीस आयुक्त राहुल देसाहेत आपण त्यांच्याशी बोलल्या सर काय म्हणाल एका आरोपीला अटक करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे बरोबर आहे या गुन्ह्यातील आरोपी जो आहे प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके त्याला आमची राबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे त्यांनी सिंधखेडा जिल्हा धुळे या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे त्याला आपण अटक केलेली आहे सर आरोपी पण आपण कसे बसला किंवा कसे धागे मिळाले होते तो तपासाचा भाग आहे थोडा गोपनीय बाबी असतात तांत्रिक बाबींच्या आधारावर आपण त्याला निष्पन्न केलेलं आहे आणि त्याला लोकेट केलेलं के आहे सर अद्यापर्यंत दिलीप खेडकर मनोरमा खेडकर अजून किती आरोपी पकडणं बाकी आहे अजून दिलीप खेडकर मनोरमा खेडकर आणि एक अज्ञात आरोपी असे तीन आरोपी अजून पाहिजेमध्ये आहेत आणि त्यांच्या शोधासाठी नवी मुंबई पोलिसांची पथके कार्यरत आहे सर अद्याप नाही आठवडा झालं या प्रकरणामध्ये याच्यामध्ये पोलीस काम व्यवस्थित करत आहेत आणि लवकरच त्याच्यामध्ये येशील अशी मला आशा आहे सर किडनॅप करून ज्या ज्या घेऊन गेले होते ती गाडी आपल्याला मिळाली आहे का नाही ती गाडी अजून आपल्याकडे जप्त नाही ये दस, ले, बेग बेग ले हे होते आपल्याबरोबर स्थहायिक पोलीस आयुक्त राहुल दस अद्यापर्यंत आहेत ते मुख्य आरोपी आहेत दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आले नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले आणि त्यांच्याच अटकेसाठी आता नवी मुंबई पोलिसांकडून तीन पथकंही तैनात करण्यात आले असून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे या ठिकाणी तपास चालू आहे विनायक पाटील एबीपी माझा नवीन